नमस्कार मित्रांनो, मी कपिल सुरवसे यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. पहाटेचा टायमिंग आहे, खूप चांगला नजारा आहे आपल्या घराच्या समोरच्या साईडला. आणि आता आपण चाललेलो आहोत कोल्हापूरला. आपल्याकडे गाडी आहे न्यू बुलेरो आणि आरोहीचा पहाटे पहाटे 5:30च्या सुमारास इथे बसून आपलं हवेमध्ये व्यायाम चाललेला आहे. कर ग व्यायाम, कर लवकर. लाजती वय, कर की ग, कर प्लीज, कर ना, कर. कसं हात पाहायला होती दाखव. हं, कर. कर. अयो, छान छान छान. हा. मित्रांनो, ही गाडी घेऊन आता आपल्याला कोल्हापूरला जायचं आहे. मित्रांनो, 150 ते 175 किलोमीटरचा प्रवास केल्यानंतर आपल्याला जरा थकवा आलेला होता आणि इथल्या हॉटेलवरती आपण चहा प्यायला थांबलेलो आहोत. शुद्ध शाकाहारी हॉटेल ग्रामीणा आणि सुंदर असं हॉटेल आहे. एक जरा काय म्हणते ते आकर्षकपणा, काय नवीन वातावरण, काय जुनं वातावरण म्हणतो आपण. आणि खूप सुंदर अशी मूर्ती आहे इथे एक छोटीशी. मित्रांनो, समोरच्या डोंगरावरती पवनचक्की आहे त्या बरं का.
कोल्हापूरमध्ये सुद्धा ट्रॅफिकची समस्या आहे आणि ॲम्ब्युलन्सला रस्ता शिल्लक नाही. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ॲम्ब्युलन्सला पहिला रस्ता द्या. तरी पण ॲम्ब्युलन्सवाली काढते ती कुठनं पण गाडी. एका साईडला जरी जागा भेटली 10-15 फुटाची, तेवढ्यातनं गाडी काढतात. मित्रांनो, पार्किंग जे आहे ना ते दुसऱ्या मजल्यावर आहे आणि आपण पार्किंगला दुसऱ्या मजल्यावर चाललेलो आहोत. मित्रांनो, ही गाडी आहे न्यू बोलेरो आणि ही गाडी दुसऱ्या मजल्यावरचं बुकिंग झालेलं होतं पार्किंगचं. तिसऱ्या मजल्यावरती ही गाडी पार्किंग केलेली आहे नरसोबाची वाडी इथे. आणि तिसऱ्या मजल्यावरती पार्किंग किती फुल आहे बघा. सगळीकडे गाड्या जायच्या तिसऱ्या मजल्यावरती. ही गाडी एस कोर्स गाडी, जो ड्रायव्हर अनुभवी आहे त्याच व्यक्तीनं गाडी आणावी. हो का, एवढ्या जागेतनं गाडी वळवायची असते. ही मजला तिसरा मजला आहे, लक्षात घ्या तुम्ही. श्री दत्तगुरु मंदिर, नरसोबाची वाडी. मित्रांनो, न्यू बोलेरो तिसऱ्या मजल्यावर पार्किंग केलेली आहे उन्हामध्ये आणि ही गाडी चढवताना जरा अनुभव असणं गरजेचं आहे. आणि ही आपण पट्टी घेतलेली आहे आणि पेढे पण घेतलेले आहेत. ही बघून आई आणि बायको थोडी तरी खुश होणार बरं का. मित्रांनो, आपण तिसऱ्या मजल्यावरून गाडी आता एकदम खाली घेणार आहे. ती आपण कशी घेणार आहे ते एकदा व्यवस्थित बघा. आता आपण गाडी रिव्हर्स काढतोय आणि वळवायचा प्रयत्न करतोय.
आता आपण गाडी वळवलेली आहे आणि डायरेक्ट आपण आता खालच्या मजल्यावरती जाणार आहोत. हा जो रस्ता आहे ना तो एकदम खाली जातोय आणि एकदम असा तीव्र स्वरूपाचा उतार असल्यामुळं गाडी शक्यतो स्लो घ्या आणि शक्यतो नवीन ड्रायव्हरना असं काही करूच नका. गाडीचा अंदाज येणं तुम्हाला फार गरजेचं आहे पाठीमागच्या साईडनं आणि पुढच्या साईडनं वळवताना. मोठे मोठे स्पीड ब्रेकर टाकलेले आहेत. आता दुसऱ्या मजल्यावरती आलेलो आहोत. टर्न थोडासा लांबून घ्या. गाड्या बघा कशा घासलेल्या आहेत या.
आपला चहा प्यायचा झाला आणि ह्या हॉटेलवरती लहान मुलांसाठी एक आनंद व्यक्त करण्यासाठी घसरगुंडी आहे, एक असा चोपाळा आहे, झोपाळा. किती म्हणजे छान वातावरण आहे, पार्किंग व्यवस्था चांगली आहे आणि हॉटेल आहे श्रीराम व्हेज.